जून हा उन्हाळ्याचे दिवस असतात आणि लातूरमध्ये प्रचंड उन्हाळा आपल्याला आता जाणवतोय. तर माणसांना तरी बोलता येतं, ते प्रत्येक ठिकाणी पाण्याची सोय करून घेतात, परंतु आजचा दिवस हा खास पशुपक्ष्यांसाठी आहे ज्यांना बोलता येत नाही. लातूरकरांना माझं नम्र आवाहन आहे की अशा प्रकारचे फीडर्स आणि हे पाण्यासाठी जर आपल्या सगळ्या चिमणी तर आहेच, पण त्याच्याबरोबर अनेक पक्षी आहेत, त्यांची प्रोव्हिजन प्रत्येक गॅलरीत जर असं दिसलं तर आपण खूप चांगल्या रीतीने हा एक मोहीम आणि चळवळ लातूरमध्ये राबवू शकतो. माझी आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन आहे की आज चिमणी दिनाच्या निमित्ताने चला तर आठवड्याभरात शहरात आणि ग्रामीण भागात सगळीचकडे पशुपक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करूया. यामध्ये मी आवर्जून सांगेल की खूप महत्त्वाचे योगदान आजच्या याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचं आहे, परंतु इथं थांबता येणार नाही. ही चळवळ लोकसामान्यांपर्यंत आणि प्रत्येक घराच्या गॅलरीपर्यंत गेली पाहिजे असं मला जिल्हाधिकारी म्हणून मनापासून.